नमस्कार मैत्रिणींनो, मी कविता तुमचं स्वागत करत आहे आपल्या विदर्भाची चव या चॅनलमध्ये. तर आज आपण करणार आहोत मस्त अशी वालाच्या शेंगाची भाजी. तर वालाच्या शेंगाची भाजी खूप सुंदर लागत असते. याच्यामध्ये मी एखाद आलू टाकलेला आहे, तर तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा आपली वालाच्या शेंगाची भाजी. तर त्यासाठी मी बाजारातून मस्त अशा कोवळ्या वालाच्या शेंगा आणलेल्या आहेत. तर बघू शकता, आता पावसाळा आहे आणि भाजीपाला एवढा महाग आहे. तर ह्या मला अंदाजे 30 रुपये पावाच्या शेंगा मिळाल्या. तर मी एक पाव घेऊन आली आहे आणि छान होत्या शेंगा. तर आता आपल्याला कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. 1 ते 2 चमच तेल टाकलेलं आहे. ते तेल गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला हिंग घालून घ्यायचं आहे. हिंग छान झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये जिरा, मोहरी छान तडतडू द्यायची आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला माझ्याकडे हिरवा पालेकांदा होता तो घालून घेतला मी. नसेल तर तुम्ही वाळला कांदा पण घालू शकता, हरकत नाही. तर मी दोन्ही पण कांदे छान बारीक चिरून आता तेल गरम झाल्यानंतर आपल्याला टाकून घेतले आहे मी. तर बघू शकता, एवढंच आहे की हिरवा कांदा जर असला तर चवीला खूप छान लागत असते हिरव्या कांद्याची फोडणी. तर बघू शकता, आता हिरवा कांदा आणि आपला जो पांढरा कांदा आहे तो छान तडतडत आहे आणि छान तांबूस रंगाचा झाला की आता आपल्याला याच्यामध्ये जे काही आपण मसाले घालणार आहोत ते आपण घालून घेणार आहोत. तर बघू शकता, आता याच्यामध्ये मी तिखट पावडर घालून घेणार आहे 1 ते 1.5 चम्मच. तुम्ही तुमच्या चवीनुसार घालू शकता. आणि त्याच्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये हळद घालून घ्यायची आहे अर्धा चम्मच आणि त्याच्यानंतर धनिया पावडर घालून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. तर मीठ घालून घेतलेलं आहे मी आणि चांगलं याला आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता, आता आपले सगळे मसाले घालून झालेले आहेत आणि आपण हे छान मिक्स करून घेणार आहोत. तर तुम्हाला जर वाटत असेल की तुम्हाला याच्यामध्ये तर शेंगदाण्याचं कूट पण घालू शकता, मी नाही घातलेलं आहे. त्याच्यानंतर मी 1 ते 2 टमाटर घातलेले आहे. तर टमाटर शक्यतो तुम्ही म्हणजे कमीच घाला, जर जास्त टमाटर घातले तर भाजी ही आंबट होत असते, त्याच्यामुळे मी 1-2च घातलेले आहे टमाटर. आणि त्याच्यानंतर आपल्याला जे मी एक आलू घातलेला आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घाला, नाहीतर नाही घातलं तरी चालते आलू. पण माझ्या घरी वालाच्या शेंगाच्या भाजीमध्ये आलू हमखास टाकावंच लागतो, कारण की मुलांना जास्त आवडतो त्याच्यामुळे. तर आता हे आलू आपल्याला छान 5 ते 10 मिनटासाठी या फोडणीमध्ये शिजू द्यायचे आहे. तर बघू शकता, आता आलू आपला छान शिजलेला आहे. त्याच्यानंतर मी शेंगा छान धुवून घेतलेल्या आहे पाण्याने, स्वच्छ पाण्याने, आणि आता आपल्याला ह्या भाजीमध्ये घालून घ्यायचे आहे. तर बघू शकता, आपली चटणी पण छान मस्त अशी शिजलेली आहे आणि आलू पण थोडासा छान शिजलेला आहे. तर आता आपल्याला हे ज्या शेंगा आहेत त्या आता सगळे याच्यामध्ये घालून घ्यायच्या आहे थोड्या थोड्या. गॅसची फ्लेम ही आपल्याला कमीच ठेवायची आहे. तर तुमच्याकडे ही भाजी वालाच्या शेंगाची भाजी म्हणजे कोणत्या पद्धतीने करतात आणि काय म्हणतात या भाजीला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्ही कोणत्या कोणत्या भागातून माझे व्हिडिओज बघता ते पण नक्की कमेंट करा. तर बघू शकता, आता आपली वालाच्या शेंगाची भाजी आपण छान मिक्स करून घेणार आहोत. तर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉनला प्रेस करायला तर अजिबात विसरू नका. तर आता आपण ही छान भाजी मिक्स करून घेणार आहोत. तर बघू शकता, आता आपली भाजी छान मिक्स करून झालेली आहे. किती सुंदर असा कलर दिसत आहे आणि सुवासही छान येत आहे या भाजीचा. खूप सुंदर लागत असते वाल्याच्या शेंगाची भाजी. काही भागात या भाजीला पडवळची भाजी किंवा खूप वेगवेगळ्या प्रकारच्या वालाच्या शेंगा असतात, त्याचे प्रकारही भरपूर असतात आणि वेगवेगळ्या म्हणजे भागात वेगवेगळ्या पद्धतीने ही भाजी केली जाते. तर आमच्याकडे विदर्भात या पद्धतीने ही भाजी केली जाते. तर आता ही आपल्याला झाकून ठेवायची आहे अंदाजे 5 ते 10 मिनिटासाठी. मी एक वाफ काढून घेतलेली आहे. तर आता हे एक वाफ काढून घेतल्यानंतर आपल्याला ही चांगली मिक्स करून घ्यायची आहे. याच्यामध्ये एकही थेंब पाण्याचा आपल्याला घालायचा नाही आहे, कारण की ही भाजी अशीच शिजत असते. कारण की याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असते आणि ती आपण जर पाणी एकही थेंब जर नाही टाकलं आणि कमी गॅसवर शिजवलं तर ती शिजून जात असते. त्यामुळे याच्यामध्ये एकही पाण्याचा थेंब घालायचा नाही. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्हाला जर रश्श्याची भाजी करायची असेल तर तुम्ही घालू शकता, पण म्हणजे बिना पाण्याचीच भाजी छान लागत असते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा या पद्धतीने. तर आपल्याला अजून 5 ते 10 मिनटाची एक वाफ काढून घ्यायची आहे. आणि आता बघू शकता, आपली भाजी छान मस्त अशी तयार आहे आणि आलू पण आपले छान चांगले शिजलेले आहे आणि वालाच्या शेंगा पण चांगल्या शिजलेल्या आहे. बघू शकता, मी आता आलूला फोडून बघितलं तर आलू पण चांगला शिजलेला आहे याच्यामध्ये शेंगामध्ये आणि शेंगा पण चांगल्या शिजलेल्या आहे. तर आता याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये मी 1 चम्मच साखर घालून घेणार आहे चवीपुरतं. छान आंबट गोड भाजी मस्त लागत असते ही. तुम्ही नक्की टाकून बघा. जर नसेल आवडत तर तुम्ही स्किप करू शकता. तर मी साखर घालून घेतली आहे आणि याला भाजीला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला अजून 5 एक मिनटासाठी एक वाफ काढून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपली वालाच्या शेंगाची भाजी एक नंबर अशी तयार आहे. तर 5 मिनटानंतर वाफ काढून घेतल्यानंतर बघू शकता, मस्त अशी आपली वालाच्या शेंगाची भाजी विथ आलू तयार आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा, ही भाजी खूप सुंदर लागत असते. याच्यानंतर आपल्याला थोडासा मी सांबार घालून घेतलेला आहे. तर सांबार घालून घेतल्यानंतर आपल्याला भाजी चांगली मिक्स करून घ्यायची आहे आणि तयार आहे आपली वालाच्या शेंगाची मस्त अशी भाजी. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल भाजी ही. तर चला मग, तयार आहे आपली वालाच्या शेंगाची भाजी. ही भाजी पोळीसोबत भाकरीसोबत एक नंबर लागत असते. तर चला मग भेटूया आपल्या पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बघत राहा आपली विदर्भाची चव. Bye bye.